तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास चालू केला आहे. जर तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, मला ते तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव पाठवू शकता. लगेच तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ॲड करते, जेणेकरून जे काही तुमच्या अडचणी असेल ते तुम्ही मला व्हॉट्सअपच्या ग्रुपला विचारू शकता. तर चला तर मग कुठलाही वेळ न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, कारण की आजचा आपला जो व्हिडिओ राहणार तो आहे पीसीवरचा. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की फोनवरचे भरपूर सारे व्हिडिओ टाकले आपण, आता पीसीवरचा पण एखादा व्हिडिओ यायला पाहिजे. तर आज आपण पोस्टर केला आहे आणि ते पण तुम्हाला एकदम पूर्ण बेसिकपासून सांगणार आहे सगळ्या गोष्टी, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप नाही करायचा, तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. चला तर मग कुठलाही वेळ न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता अशा प्रकारचं एक व्हाईट आपण आधी जे काही बॅकग्राऊंड ते घेतले त्यावर एक आपण लेअर घेतली एक बॅकग्राऊंड, ठीक आहे. त्यावर आपण एक फ्लॅशचा इमेज टाकलाय. हे बॅकग्राऊंड तुम्हाला पिंटरेस्टला भेटून जाईल विजेचा. त्यानंतर आपण एक टेक्स्चर ऍड केला याच्यावरती, बघू शकता, तुम्हाला झूम करून दाखवते मी सगळ्या गोष्टी. ओके, त्यानंतर इथे बघा एक फ्लॅश लाईट टाकलाय आपण अशा टाईपमध्ये. ओके, जेणेकरून बॅकग्राऊंडला आणखी एक इफेक्ट येईल चांगला. ओके, त्यानंतर आपण एक बॉर्डर ऍड केली इथे खाली शुभेच्छुकच्या नाव ऍड करण्यासाठी. नंतर जे काही पर्सनचा फोटो आहे तो ऍड केला आणि त्याला आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी ऍड केल्या, म्हणजे स्मार्ट फिल्टर, म्हणजे कॅमेरा रॉमध्ये जाऊन आपण त्याला भरपूर सारे फिल्टर्स ऍड केले, सोबत त्याला इफेक्ट वगैरे ऍड केला आणि थोडं इरेज केलं खाली मास्क ऍड करून. आणि त्यानंतर परत एक फोटो ऍड केला, तो खालच्या साईडला घेतला. अशा प्रकारे आपण दोन फोटो ऍड केले, खाली शुभेच्छुकचा फोटो ऍड केला. त्यानंतर आपण काय केलेलं, थोडं कलर फिल्टर ऍड केलं. तर कलर फिल्टर याच्यासाठी ऍड केला आपण की बॅकग्राऊंड सोबत आपल्या जे फेसचा कलर आहे तो मॅच झाला पाहिजे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, यासाठी आपण कलर फिल्टर ते आपण यूज केले तिथे. तर अशा प्रकारे कलर फिल्टर यूज केलं, त्यानंतर फोटो थोडंसं कलर बॅलन्स केलं, एक्सपोजर वाढवला, फोटो फिल्टर ऍड केलं. ओके, त्यानंतर आपण थोडंसं इथे काहीतरी एक ब्रश यूज केला, जेणेकरून जे काही नाव असेल आपलं ते आपल्याला ऍड करता येईल. जसं आपण इथे बघू शकता जे काही नाव आहे ते ऍड करण्यासाठी जर आपण ते शेप ऍड नाही केलं तेवढं ते परफेक्टली वाटणार नाही ना. त्याच्या मागे आपल्याला शेप ऍड केला, आपण एक ब्रश यूज केला जेणेकरून ते प्रॉपर नाव दिसेल. अशा टाईपमध्ये झाल्यानंतर जे काही नाव आहे बजरंग दल प्रचंड संयोजक म्हणून आपण तो ऍड करून टाकलाय. त्यानंतर इथे बघू शकता जे शुभेच्छुकचं नाव आहे ते टाकून घेतलंय. त्यानंतर आपण त्यांचं पण पद ऍड केलंय आणि एक डायलॉग ऍड केलाय जेणेकरून आणखी बॅनर अट्रॅक्टिव्ह वाटेल. अशा प्रकारे एकदम सिम्पलमध्ये पण अट्रॅक्टिव्ह असं आपण बॅनर बनवलाय. आता महत्वाचं म्हणजे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ह्या गोष्टी टाकल्या आहे. जे शुभेच्छाचा फॉन्ट आहे तो आपण इन्फिनिटी घेतलाय. ओके, तर तुम्हाला फॉन्टमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, हा फॉन्ट मी दिलेला नाही तुम्हाला PSD मध्ये, त्यामुळे काय करायचं तुम्हाला तुम्ही नॉर्मल फॉन्ट पण यूज करू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही. ओके, त्यानंतर काय करायचं तर ब्राईटनेस वाढवून घ्यायची सगळ्या गोष्टीची, नंतर व्हायब्रन्स वाढायचं आणि एक्सपोजर वाढायचं. एवढं केल्यानंतर तुमचं काम संपलं. आता एवढं सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सेव्ह करताना काय करायचं, एक तुम्हाला गोष्ट करायची बघा, कंट्रोल अल्ट ई असं प्रेस करायचं तुम्हाला, ठीक आहे. Control shift alt E, sorry, control shift alt E असं क्लिक केल्यानंतर एक काय आहे, त्याची जी बॅकग्राऊंड पूर्ण म्हणजे जे काही सर्व आपण पोस्टर केले त्याचे एक लेअर ओपन होईल. ओके, असे लेअर केल्यानंतर काय करायचं, त्याला सेव्ह करायचं. सेव्ह करण्यासाठी तुम्हाला प्रोसेस माहिती आहे, एक्सपोर्टमध्ये जाऊन आपण ह्या सगळ्या गोष्टी सेव्ह करू शकतो. बघा कंट्रोल Shift Alt E, control Alt shift असं काही जरी दाबलं तुम्ही तरी पण एक लेअर होऊन जाईल. म्हणजे जेवढे काही आपले इथे तुम्हाला दिसत हे सगळे जे गोष्टी आहेत त्याची एक सेपरेट लेअर होऊ नये. म्हणजे ज्याला जर तुम्ही डायरेक्ट कॅमेरा जर फिल्टरमध्ये जरी जाऊन यूज करायचं म्हटलं तरी पूर्ण जे काही पोस्टर आहे त्याला इफेक्ट येऊन जाईल. अशा प्रकारे बघू शकता. जर आपण सेपरेट सेपरेट करायचं सेपरेट पण करू शकतो, किंवा तुम्ही याच्यामधून डायरेक्ट कॅमेरा फिल्टरमध्ये गेले आणि इथून जरी त्याला काय अप्लाय केला फिल्टर तरी पण चालून जाईल. अशा प्रकारे बघू शकता. तर लक्षात ठेवा, कंट्रोल अल्ट शिफ्ट ई आहे, माझ्याकडून स्टार्ट मिस्टेक झाली, मी अल्ट तुम्हाला शिफ्ट ई सांगितलं असं काहीतरी. तर कंट्रोल शिफ्ट अल्ट ई, ठीक आहे, कंट्रोल शिफ्ट अल्ट ई असं प्रेस केल्यानंतर तुम्ही बऱ्याच गोष्टी आढळतात. बघा आपण काय केलं, जी कंट्रोल शिफ्ट अल्ट ईने एक लेअर केली याची तयार, ओके. त्यामध्ये काय करायचं, आता ज्या गोष्टी आहेत बघू शकता, इथून आपण डायरेक्टली जे कोणतं आपल्याला एक आवडतं याच्यामधले प्रीसेट ते आपण इथून यूज करू शकतो असं एकदम, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता. ऑलरेडी मी ॲड केलं आहे त्यामुळे जास्त काय ॲड करत नाही, आणि असं करून तुम्हाला सेव्ह करू शकता. व्हिडिओची जी काही PSD file आहे ती डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, व्हॉट्सअपला मला स्क्रीनशॉट टाकायचा आणि PSD file असा मेसेज करायचा आहे. तुम्हाला लगेच PSD file भेटून जाईल. काहीच सेकंदामध्ये किंवा काहीच मिनिटांमध्ये तुम्हाला PSD file भेटून जाईल. लगेचच तुम्ही फाईल डाउनलोड करायची, त्याला कुठलाही पासवर्ड नाही, काहीच इश्यू येणार नाही तुम्हाला, ठीक आहे. सबस्क्राईब करायचं आणि व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट करून खाली PSD file असा मेसेज करायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पण त्याआधी तुम्ही आपल्या जे व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन करून घ्या, इन्स्टा पेजला फॉलो करून घ्या, टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करायचं आहे. इन्स्टाला आपण डेली अपडेट्स देत राहतो आणि सोबतच टेलिग्रामला सुद्धा आपण जे काही मटेरियल असतं चॅनलवरचं आपल्या व्हिडिओचं ते पोस्ट करत असतो आपण टेलिग्रामला. त्यामुळे यूट्यूबला पण सबस्क्राईब करायचं, व्हॉट्सअपला जॉईन करा, टेलिग्रामला जॉईन करा आणि इन्स्टाला पण फॉलो करून घ्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगायचं. तुम्हाला आवडला तरी पण सांगा कमेंटमध्ये, किंवा काही अडचण असेल किंवा माझं काही चुकलं असेल सांगण्यामध्ये तरी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच मी सुधारण्याचा प्रयत्न करेल. तर आवडला व्हिडिओ तरी पण कमेंट करा, नाही आवडलं कोणत्या गोष्टी त्या पण कमेंटमध्ये नक्की सांगू शकता तुम्ही, ओके. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.